जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर आज आहे 14 एप्रिल आणि सर्वांना 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर सकाळपासूनच आमची गडबड चालू होती आणि मला सकाळी व्यवस्थित शूट घ्यायला जमलं नाही, पण जे काही कार्यक्रम झालेला आहे तो मी थोडक्यात तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघितलात कशा प्रकारे मुलींनी डान्स केलेला आहे आणि स्वागत समारंभ झालेला आहे, भाषण झालेलं आहे. तर दरवर्षी असतं, पण ह्यावर्षी जरा डान्स अकॅडमीचे ग्रुप आलेले आणि त्यांनी ह्यावर्षी काहीतरी वेगळं असं युनिक करायचा प्रयत्न केलेला होता. तर आता आमची मिरवणूक जाणार आहे. आम्ही सगळेच जाणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आई आणि शमिका आलेले आहे, त्याचबरोबर आलेले आहे ओवी. ओवीचा मी शूट घेतलं नव्हतं, तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ओवी आलेली आहे. तर आम्ही आता मिरवणुकीत धमाल करणार आहोत. मला तर जमणार नाही, अनार्या आहे म्हणून, पण बघू त्यातल्या त्यात काय होते. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि आजचा आमचा सगळ्यांचा लुक मी तुम्हाला दाखवते. आज आम्ही full and full white and white झालेलो आहोत आणि उद्या आहे ऑर्केस्ट्रा, तर तो सुद्धा व्लॉग मी अपलोड करणार आहे, तो वेगळा व्लॉग अपलोड करेल. तर आजचा मिरवणुकीचा व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि बघा आम्ही काय धमाल करतोय आणि आजचा माझा लुक कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, मी आता सिंपल असा केलेला आहे आणि सकाळी मी अनारकली ड्रेस घातला होता आणि आता मी छोटीला मला सांभाळायचं आहे, त्याच्यामुळे साडी दागिने सगळं अवॉइड केलेलं आहे. साडी दागिने सगळं अवॉइड केलेलं आहे आणि सिंपल असा ड्रेस घातलेला आहे, कारण मला अनार्याला घ्यायचं आहे. सकाळी पण मी व्हाईटच ड्रेस घातला, पण तो अनारकली होता. थोडंफार त्यातलं आलं असेल शूटमध्ये मी. तर व्लॉग कंटिन्यू करा आणि मी ओवीचा आणि शमिकाचा पण लुक तुम्हाला दाखवते आणि माझ्या लेकाचा सुद्धा दाखवते आणि माझ्या लेकीचा सुद्धा लुक दाखवते. तर व्लॉग कंटिन्यू. तर बघा, ओवीचा लुक असा आहे. ओवीने जीन्स वेअर केले आणि टॉप घातलेला आहे. आता मी शमिकाचा लुक दाखवते. शमिकाने सुद्धा बघा व्हाईट वेअर केलेला आहे, मस्त व्हाईट वॉच वगैरे अशा प्रकारे. तर बघा, आमची अनार्या पण तयार आहे आणि आई पण आहे आणि आता आम्ही चाललोय मिरवणुकीला.
शमिका. नाच बाबू, नाच. अरे नाच ना. उजेड येतोय ना, पुढे जाऊन नाच. ओवी, इकडं. नाच. अनार्या, अनार्या. हाय हाय. या. नाचा इथे, उजेड आहे इथे, अंधारात नाचताय.
तर मंडळी, बघितलात तुम्ही मिरवणूक आमची कशी जल्लोषात चाललेली आहे. आणि ह्या वेळेस मला वाटलं की अनार्यामुळे मला एन्जॉय करायला मिळणार नाही, शूटिंग करायला मिळणार नाही, पण तसं काहीच झालं नाही. आमच्या बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 701चे ज्या महिला मंडळ होत्या त्यांनी आळीपाळीने अनार्याला सांभाळलं आणि माझ्याकडे दिलंच नाही. तेच सगळेजण घेत होते तिला आणि ही पण खुशाल त्यांच्याकडे राहत होती, अजिबात रडली नाही, काही नाही. त्याच्यामुळे मला पण एन्जॉय करायला मिळालं. तर तुम्ही बघू शकता, मला ह्या मिरवणुकीमध्ये पहिल्यांदाच म्हणजे असा रथ आणलेला आहे, नाहीतर आम्ही ट्रॅक्टरवर वगैरे सजावट करून बाबासाहेबांची मिरवणूक काढतो. तर ह्यावेळेस रथ आणलेला आहे. अद्वैत बघा, त्याला पण रथात बसवलं आहे आणि अशा प्रकारे मिरवणूक काढलेली आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. तर मंडळी, वर्षभर आपण या दिवसाची वाट बघत असतो आणि खरोखरच लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांमध्ये हा एक जल्लोष असतो, कारण बाबासाहेबांचे उपकार तर खूप आहेत आणि त्यांचा जन्म या दिवशी झालेला होता. तर त्यामुळे हाच आपल्याला दिवाळी, दसरा, होळी, रंगपंचमी जेवढे काही सण आहेत ते हे आपल्याला एकाच दिवशी असतात. त्यामुळे बघा, किती लहान मुलं असू दे, कडेवर घेऊन सगळेजण डान्स करतायत. मी देखील खूप एन्जॉय केलं आहे. छोटीला बघा त्या वहिनींनी घेतलेलं होतं आणि खूप वेळ त्यांनीच मिरवणुकीमध्ये बायला घेतलं आणि बाकीच्यांनी पण खूप सपोर्ट केला. तर मला एवढा काही म्हणजे त्रास झाला नाही. तर आम्ही खूप एन्जॉय केलं या मिरवणुकीत. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतो आहे नक्की कमेंट करून सांगा आणि माझे ब्लॉग असेच कंटिन्यू बघत राहा.
तर मंडळी, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मिरवणूक चौकात आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे. त्याला आम्ही हार वगैरे घालून अगरबत्ती मेणबत्ती लावून वंदना घेतो. त्याचबरोबर इथे दुसऱ्या शाखेची सुद्धा मिरवणूक आलेली आहे. तुम्ही बघू शकता भीम सैनिक आणि भीमकन्या किती जल्लोषात आहे. पण मी शेवटपर्यंत आली नव्हती, कारण की अनाऱ्याला खूप भूक लागली होती आणि आई पण खूप दमली होती, म्हणून मी घरी गेली. पण घरी गेल्यानंतरसुद्धा मी काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय केलेलं आहे नक्की ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे पुढचा व्लॉग पण बघायला विसरू नका. तर अशा प्रकारे आमची मिरवणूक साजरी होते. मंडळी, नाचून नाचून खूप दमलेलो आहोत आणि इथे बघा भोजनाची व्यवस्था केलेली आहे. डाळ भात, पुरी भाजी, पापड, लोणचं, गुलाबजामुन असे सर्व पदार्थ आहेत. सकाळीसुद्धा भोजनाची व्यवस्था होती. तर आम्ही खूप एन्जॉय केलं, नाचून पण आणि जेवून पण खूप मजा मस्ती केली. आणि उद्या आहे ऑर्केस्ट्रा, तर मी जास्त ऑर्केस्ट्रात इन्वॉल्ड होणार नाही आहे, कारण की तुम्ही माझे मागचे व्लॉग बघितले तर मी खूप एन्जॉय करायची ऑर्केस्ट्रामध्ये, अक्षरशः स्टेजवर जाऊन डान्स वगैरे करायचो आम्ही. पण यावर्षी नाही, कारण अनाऱ्याला साऊंडिंगचा खूप त्रास होईल, त्याच्यामुळे आजही मिरवणुकीत तिला मी जास्त वाजंत्री जिथे वाजवत आहे तिथे नेलं नाही, कारण ती छोटी आहे, तिच्या कानाला खूप त्रास होईल म्हणून. आणि सर्वांनी तिला खूप छान सांभाळलं, त्याबद्दल सर्वांचे आभार. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या पुढचा व्लॉग नक्की बघा. मी मिरवणुकीतून अर्ध्या वाटेतून येऊन घरी काय युनिक केलं ते तुम्हाला त्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.